Nagpur महापालिकेच्या आगामी निवडणुकीचं चित्र अखेर स्पष्ट होत आहे. मंगळवारी झालेल्या आरक्षण सोडतीनं राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. काही माजी नगरसेवकांना दिलासा मिळाला तर काहींचं राजकारण आरक्षणाच्या जाळ्यात अडकलेलं दिसतंय. कविवर्य सुरेश भट सभागृहात विद्यार्थ्यांच्या हस्ते झालेल्या या सोडतीत कोणाचं नशीब खुललं आणि कोणाला पुन्हा मैदानात उतरता येणार आहे, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने पाहणार आहोत.
कविवर्य सुरेश भट सभागृहात विद्यार्थ्यांच्या हस्ते ईश्वर चिठ्ठीद्वारे आरक्षण सोडत पार पडली. महापालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या नियंत्रणाखाली ही प्रक्रिया पूर्ण झाली. तर अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत आणि वैष्णवी बी यांच्या उपस्थितीत सर्व काही पारदर्शकपणे करण्यात आलं. या सोडतीत लोकसंख्येच्या आधारावर महिलांसाठी, अनुसूचित जाती आणि ओबीसी गटांसाठी जागा राखीव करण्यात आल्या.
सूचनांनुसार आपल्याकडे जो आरक्षणाचा जो हे होता कार्यक्रम होता तो घेण्यात आला, सोडतीचा कार्यक्रम. वॉर्डचे जे रिझर्वेशन्स आहेत त्याचे ते आहे, आपण त्याचे प्रारूप 17 तारखेला पब्लिश करणार आहोत आणि त्याच्यावरच्या हरकती आणि सूचना ज्या आहेत त्या 24 तारखेपर्यंत दाखल करायच्या आहे आणि त्याच्यावर मग नंतर निर्णय घेऊन आयोगाच्या मान्यतेने 2 डिसेंबरपर्यंत अंतिम आरक्षण जे आहे ते आपल्याकडे डिक्लेअर केलं जाणार आहे. तर आपण बघितलं सर्वजण पत्रकार बंधू किंवा जे माजी लोकप्रतिनिधी होते, लोक इतरही काही जे इच्छुक लोक आहेत ते इलेक्शनसाठी ते सुद्धा उपस्थित होते. तर अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने आणि नियमांचं काटेकोर पालन करून आपण आज ही आरक्षणाच्या सोडतीचा कार्यक्रम जो आहे तो घेतलेला आहे. त्याचं प्रॉपर डिस्प्ले करू आपल्या मनपाच्या जे वेबसाईट्स आहेत आणि ऑफिसच्या ठिकाणी सुद्धा त्याचं प्रॉपरली डिस्प्ले केलं जाईल.
यात अनेक नेत्यांचं नशीब ठरलं. माजी महापौर दयाशंकर तिवारी, माया इवनाते, डॉक्टर परिणीता फुके आणि भूषण शिंगणे यांचा मार्ग मोकळा झाला. तर काँग्रेसचे प्रफुल्ल गुडधे, बसपाचे जितेंद्र घोडेस्वार, भाजपचे प्रमोद तभाने, विजय चुटेले आणि प्रल्हाद गोटेकर यांचे प्रभाग महिलांसाठी राखीव झाल्यानं त्यांची समीकरणं बिघडली आहेत.
एक चिठ्ठी निघाली आणि सगळं राजकारण बदललं. काही प्रभागात जुने विरोधक पुन्हा आमने सामने आले आहेत तर काही ठिकाणी घराघरातच राजकीय कुस्ती रंगणार आहे. या सोडतीनंतर अनेक नेत्यांच्या राजकीय गणितात मायनस प्लस सुरू झाला आहे.
प्रभाग 12 मध्ये ग्वालबन्सी कुटुंबाची लढाई आता चर्चेचा विषय ठरली आहे. हरीश ग्वालबन्सी विरुद्ध विक्रम ग्वालबन्सी अशी थेट कुटुंबीय लढत रंगण्याची शक्यता आहे. भाजपनं विक्रम यांना पुन्हा उमेदवारी दिल्यास काँग्रेस हरीशला मैदानात उतरवेल. तर प्रभाग 31 मध्ये छोटू भोयर, सतीश होले आणि प्रशांत धवड या काँग्रेसमधील तिघांमध्ये तिकिटासाठी चुरस निर्माण झाली आहे. प्रभाग 5 मध्ये स्थायी समितीचे माजी अध्यक्ष प्रवीण भिसीकर आणि संजय चावरे, तर प्रभाग 36 मध्ये प्रकाश भोयर आणि लहुकुमार बेहते अशा अनेक ठिकाणी एकच जागा आणि दोन दावेदार असं समीकरण निर्माण झालंय.
या नव्या आरक्षणामुळे दोन्ही पक्षांच्या स्थानिक नेत्यांपुढे उमेदवारी ठरवण्याचं कठीण आव्हान उभं राहिलंय.
आरक्षण सोडतीनं Nagpurच्या राजकारणात नवी समीकरणं निर्माण केली आहेत. ज्यांना यावेळी संधी मिळाली नाही ते आता कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तिकीटं मिळवण्याचा प्रयत्न करत आहे, तर ज्यांच्या प्रभागामध्ये आरक्षणाचं समीकरण जुळलं ते थेट निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. महिलांसाठी आरक्षित असलेल्या अनेक प्रभागांमुळे माजी नेत्यांच्या पत्नी, बहीण आणि मुलींची नावं आता राजकीय चर्चेत झळकू लागली आहेत. पक्षामध्ये नव्या आघाड्या, तडजोडी आणि अंतर्गत रणनीती यावरच आता सगळ्यांचं लक्ष केंद्रित झालं आहे.
प्रभाग 11 मध्ये माजी उपमहापौर संदीप जाधव आणि भाजपचे भूषण शिंगणे या दोघांना आरक्षणाचा मोठा दिलासा मिळाला आहे. दोघेही पक्षातील प्रभावशाली नेते असल्यानं त्यांच्या पुनरागमनाची चर्चा वेगानं सुरू झाली आहे. त्याचवेळी प्रभाग 19 मधील माजी महापौर दयाशंकर तिवारी आणि प्रभाग 14 मधील माजी नगरसेविका प्रगती पाटील यांनाही पुन्हा संधी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. दरम्यान काही प्रभागांमध्ये आरक्षण बदलांमुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचे सूर उमटले आहेत. पक्षश्रेष्ठींनी वेळेत समन्वय साधला नाही तर ही असंतोषाची लाट निवडणुकीच्या पारड्यावर परिणाम करू शकते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
आरक्षण सोडतीनं Nagpurचं राजकारण ढवळून निघालं आहे. नव्या समीकरणांची मांडणी सुरू झाली तर जुन्या मैत्र्यांची कसोटी आता लागली आहे. आता रंगणार आहे खरी लढत निवडणुकीच्या रणात, जिथं सत्ता, प्रतिष्ठा आणि प्रभाव तिघांचं भवितव्य ठरणार आहे. या घडामोडीवर तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच अपडेट्ससाठी लोकमतला पाहायला विसरू नका.